बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मिक्सरचा स्फोट झाल्याने पंढरपूरमध्ये महिलेचा मृत्यू. पंढरपूर मिक्सरचा स्फोट झाल्यामुळे शहरातील विस्थापित नगर येथील विवाहित महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत मयुरी अक्षय मेणकुदळे वय वर्ष 30 यांचा मृत्यू झाला आहे. भक्तिमार्ग विस्थापित नगर येथे मंगळवारी 5:30 वाजण्याच्या सुमारास या परिसरातील नागरिकांना मोठा स्फोट झाल्याचा आवाज आला. त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी दिलेल्या माहितीनुसार तसेच पोलिसांच्या प्राथमिक तपासात मिक्सरचा स्फोट झाल्यामुळे जबर जखमी होऊन मयुरी मेणकुदळे यांचा मृत्यू झाला आहे. घटनास्थळी विजेच्या वायरी आढळून आल्या आहेत. तसेच मृत मयुरी यांचे पोट मिक्सरमधील ब्लेडने कापले गेले असून एक हातही तुटला होता. त्याच परिसरात शोभेची दारू बनवण्यात येत होती. त्यामुळे हा फटाक्यांच्या दारूचा स्फोट असल्याची चर्चा शहरात रंगली होती. घटनास्थळी आणि उपजिल्हा रुग्णालयात महिलेची माहिती घेऊन प्राथमिक तपासात पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी मिक्सरचा स्फोट झाला असल्याची माहिती दिली. तसेच याबाबत अधिक तपासासाठी फॉरेन्सिक तंत्रज्ञानाची मदतही घेतली जाणार असल्याचे सांगितले गेले. घटनास्थळी तातडीने अग्निशमन यंत्रणाही दाखल झाली होती.